नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्र, या व्हिडिओच्या माध्यमातून या योजनेचा उद्देश, या योजनेचं स्वरूप, तसेच पात्रता आणि अपात्रतेचे निकष आणि जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर कोणकोणती कागदपत्रे आपण सादर करणं आवश्यक आहे हे पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनानं महिला व बालविकास विभागामार्फत महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली असून या योजनेचा उद्देश जे आहेत यामध्ये राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांच्या आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे असे वेगवेगळे उद्देश आहेत. आता या योजनेचं स्वरूप जर म्हटलं तर पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे दीड हजार रुपयापेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठाव्या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला असणार आहेत. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता: लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार निराधार महिला तसेच किमान वयाचे एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाचे साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेऊ शकतात. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये दोन लाख पन्नास हजारांपेक्षा जास्त नसावं. अपात्रता: ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे अशा महिला अपात्र ठरणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाही.
त्या सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे रुपयापेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर अशा महिलासुद्धा अपात्र ठरणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत, हे या कुटुंबातील महिलासुद्धा अपात्र ठरणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. तसंच ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे संयुक्तपणे चार एकर पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे अशा महिला अपात्र ठरणार आहेत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत अशा महिलासुद्धा या योजनेसाठी पात्र असणार नाहीत. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषांमध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असेल तर नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येणार आहे. आता या योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते आपण जाणून घेऊयात, कारण हे कागदपत्र आपण सादर केली तरच आपण या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहोत. यासाठी योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणे गरजेचे आहे. लाभार्थीचे आधार कार्ड त्यासाठी लागणार आहे. तसंच महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट आपल्याला यासाठी आवश्यक असणार आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपर्यंत असणे अनिवार्य आहे. जर अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र या सर्व कागदपत्रांची आपल्याला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आवश्यकता आहे. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या आजूबाजूला आजूबाजूला तसेच आपल्या नात्यांमध्ये जर अशा कोणी महिला असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यासुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतील. धन्यवाद.